shri swami samarth. आजचे राशीभविष्य 17 जुलै 2025. नमस्कार मित्रांनो, amrutvani या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आजचा दिवस 12 राशींना कसा असेल? ग्रहांची चाल तुमच्या आयुष्यात काही महत्त्वाचे बदल घडवून आणेल. आज काही राशींना उत्साहवर्धक बातमी मिळेल, तर काहींना संयम आणि विचारपूर्वक निर्णय घेण्याची गरज भासेल. जीवनात गोडवा राखत पुढे जाण्यासाठी आजचा दिवस मार्गदर्शक ठरेल. चला तर मग जाणून घेऊ आजचे राशीभविष्य. मेष, बोलताना विचार करावा. आजचा दिवस आनंददायी असेल. मौज मजेत वेळ घालवू शकाल. ऐनवेळी निर्णय घ्यावे लागतील. कमतरता भरून काढण्याचा प्रयत्न कराल. वैवाहिक सौख्यात भर पडेल. गुरुतुल्य व्यक्तीकडून प्रेरणा मिळेल. मैत्रीचे संबंध अधिक दृढ होतील. करमणुकीत वेळ जाईल. वृषभ, वस्तूंची उपयुक्तता लक्षात घेऊन खर्च करावा. कष्टाला घाबरू नका. वाहन चालवताना काळजी घ्यावी. लहरीपणे वागू नये. कलहाचे प्रसंग टाळावेत. शांत चित्ताने कामे करावीत. कामातील तांत्रिक ज्ञान गोळा करावे. आरोग्य चांगले राहील. कामात मन रमेल. दिवस ऊर्जावर्धक राहील. कुटुंबात तुमचा दबदबा राहील. मिथुन, आपलेच म्हणणे खरे कराल. वैचारिक ताण जाणवेल. बौद्धिक हटवादीपणा टाळावा. शब्दाने शब्द वाढवू नका. मागचा पुढचा विचार करून निर्णय घ्यावेत. चांगल्या कामासाठी अधिक वेळ काढावा. बोलताना संयम सोडू नये. बोलण्यातून इतरांवर छाप पाडाल. उत्तम कौटुंबिक सौख्य लाभेल. गुंतवणुकीचा नवीन मार्ग शोधा. कर्क, घरातील वातावरण खेळकर राहील. आरोग्याची काळजी घ्यावी. गोड बोलून कामे करून घ्याल. कौटुंबिक वादाचे प्रसंग समजुतीने हाताळा. अधिक वेळ घरच्या कामात जाईल. जोडीदाराचे भरभरून कौतुक कराल. जवळचा प्रवास मजेत पार पडेल. आवक जावक यांचा मेळ घालावा. कामे गतीने पूर्णत्वास जातील. सिंह, आज बरीच कामे हातावेगळी कराल. जवळच्या ठिकाणाला भेट देता येईल. मनातील इच्छाशक्ती प्रबळ ठेवा. भावंडांचे प्रेमसौख्य वाढेल. यश पदरात पाडून घ्याल. मोठ्या लोकांच्या ओळखीचा फायदा होईल. कौटुंबिक वातावरण प्रसन्न राहील. क्षणिक सुखाने खुश व्हाल. परोपकाराची जाणीव ठेवून वागाल.
कन्या. दिवसभर कामात गुंतून पडाल. इतरांना मदत करण्यात आनंद वाटेल. कामात धरसोडपणा करू नका. ज्येष्ठांचा आशीर्वाद मिळेल. कौटुंबिक गोष्टींसाठी वेगळा वेळ काढावा. घाईघाईने कामे उरकू नका. कामात गतिमानता लाभेल. घरगुती प्रश्नांकडे लक्ष द्यावे. व्यावसायिक स्थैर्य जपावे. धार्मिक कामात सहभाग घ्याल. तूळ. मोठ्या योजनांची आखणी कराल. दिवस चैनीत घालवाल. मनात हेतू ठेवून कामे कराल. आजचा दिवस आपल्याला अनुकूल आहे. मनाच्या मर्जीला अधिक महत्त्व द्याल. आवडीच्या कामांवर भर द्याल. सरकारी कामे मार्गी लागतील. मनातील सुप्त इच्छा पूर्ण कराल. अपचनाचा त्रास जाणवू शकतो. भावनेच्या आहारी जाऊ नका. वृश्चिक. बोलण्यातून चातुर्य दाखवाल. दिवस काहीसा धावपळीत जाईल. येणी वसूल करावी लागतील. सडेतोड उत्तरे द्याल. काही निर्णय घेताना त्रस्तता जाणवेल. आर्थिक व्यवहारात सावधानता बाळगावी. कल्पनाशक्तीला चांगला वाव मिळेल. विशाल दृष्टिकोन ठेवाल. मुलांचे विचार दुराग्रही वाटू शकतात. धनु. अध्यापक वर्ग दिवसभर कामात गर्क राहील. व्यापाऱ्यांना चांगला लाभ मिळवता येईल. अधिकारात वाढ होईल. नोकरदार वर्गाला लाभ होईल. माणसे ओळखून वागावे. उगाच काळजी करत बसू नका. मानसिक चंचलता जाणवेल. अंगीभूत कला सर्वांसमोर सादर कराल. पत्नीचा लाडीक हट्ट पुरवाल. इतरांच्या आनंदात सहभागी व्हाल. मकर. सहकार्याने कामे करावीत. स्वावलंबनाची कास धरावी. कामाची योग्य रूपरेखा ठरवावी. पोटाचे त्रास संभवतात. हातातील अधिकार वापरता येतील. मन प्रसन्न राहील. मानसिक व्यग्रता जाणवेल. कामातील सर्व बाजू व्यवस्थितपणे समजून घ्याल. जुगाराची आवड पूर्ण करता येईल. कुंभ. अतिशिस्तीचा बडगा करू नका. खर्चांवर नियंत्रण ठेवा. धार्मिक गोष्टींकडे अधिक लक्ष द्यावे. लोकनिंदेला घाबरू नका. भडक शब्दांचा वापर टाळावा लागेल. आपलेच मत खरे करण्याचा प्रयत्न कराल. मुलांबरोबर खेळात रमून जाल. आत्मविश्वास बाळगावा लागेल. पत्नीचा प्रेमळ सहवास लाभेल. महिलांना गृहिणी पदाचा मान मिळेल. मीन.
आर्थिक व्यवहार विचारपूर्वक करावेत. अचानक धनलाभाची शक्यता. अधिकाराचा उत्तम वापर करता येईल. थकवा जाणवू शकतो. खाण्यापिण्याची योग्य पथ्ये पाळावीत. नवीन गुंतवणूक सावधानतेने करावी. योग्य संधीची वाट पाहावी. सारासार विचार करण्यावर भर द्यावा. जवळचे मित्र भेटतील. श्रम व दगदग वाढू शकते. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.